हाय, गुड मॉर्निंग फ्रेंड. चला, आज काय बनवूया आपण? कोथिंबीर वडी स्पेशल नागपूरची. चला, काय काय घेतलं बघूया. पहिले काय घेतलं आपण? गॅस सुरू करून घ्यायचा, पॅन गरम करून घ्यायचं. नंतर खोबरा किस, एक वाटी शेंगदाणे, तीळ घ्यायची आणि खसखस घ्यायच्या. पहिले आधी आपण खसखस भाजून घेऊया. बघा, कोणा पद्धतीनं व्यवस्थित गरम झाला पॅन, भाजून घेतलं. बघा, व्यवस्थित परतून घ्यायचं, चांगलं तडतडीत होईपर्यंत मस्त व्यवस्थित भाजून घ्यायचं. ते झाल्यानंतर आपण नेक्स्ट प्रोसिजर म्हणजे ते भाजून घ्यायची. ती पण चांगली तडतडीत होऊ द्यायची व्यवस्थित. बघा पद्धतीनं, अशा पद्धतीने आपण भाजायची. नंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित भाजले का त्याचे शिलटं आपण काढून घेऊ नंतर. आता आपण काय खोबरा किस भाजून घ्यायचा. खोबरा किस टाकला त्याच्यात, व्यवस्थित व्यवस्थित मस्त लाल लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा त्याला, म्हणजे व्यवस्थित तो बारीक करता येणार. आता आपण शेंगदाण्याचे शिलटं का हल्ले, आता त्याला मिक्सरला ग्राइंड करूया. बघा, ग्राइंड झाले, ग्राइंड झाले त्याला. आता आपण ते जे भाजले होते पूर्ण पदार्थ ते एकत्र मिक्स करूया. बारीक करून घ्या थोडं हाताने खोबरा किस आणि ते मिक्स करूया. खसखस टाकलं, तीळ टाकले आणि शेंगदाण्याचं आता कूट टाकूया. ते मिक्स केले आता. बघा, आता मिक्स करू आपण त्याला. टाकले, मिक्स करूया आता व्यवस्थित मिक्स. हाताने थोडं मिक्स केलं ना व्यवस्थित लागतात ते. आता इकडे आपण प्रोसिजर दुसरी करूया. बघा, कढीपत्ता पूर्ण हे थोडी सोप घेतली, सोप, काजू, किसमिस, पहिले सोप टाकून घ्यायची आणि सगळं मिश्रण त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर तडतडीत चांगलं होऊ द्यायचं त्याच्यामध्ये. नंतर कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये, थोडं तेलामध्ये कोथिंबीर चांगली होऊ द्यायची, चिंबू द्यायची त्याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित लागतात ते, आपली जशी कुरकुरीत होतात. कोथिंबीरच मेन म्हणजे त्याच्यामध्ये चांगली मुरू हे होऊ द्यायची चांगली थोडी. आता मग त्याच्यामध्ये आपण सगळं पदार्थ टाकले, जसं खोबरा किस हे ते सगळं आपण बारीक केलं होतं ना, ते सगळं टाकलं. आता आपण नेक्स्ट प्रोसिजर म्हणजे आपले मीठ चवीनुसार, तिखट, हळद आणि आमसूर पावडर. आमसूर पावडर आता आपण हे सगळं त्याच्यामध्ये टाकायचं. आमसूर पावडर याच्यासाठी का चव टेस्ट थोडी वेगळी येतात, आंबटगी येतात, म्हणून त्याच्यासाठी टाकलं आहे. खूप सुंदर लागतात. आता त्याला मिक्स करूया आपण. मिक्स व्यवस्थित पूर्ण मस्त व्यवस्थित मिक्स करूया. इकडे आता प्रोसिजर आपली मैदा घेतला, मैद्याला चाळून घेतलं, गरम तेल केलं आणि त्याच्यामध्ये टाकलं. त्याच्यामध्ये आणखी आपल्याला मिक्स करून घ्यायचं ते तेल आणि हे मिक्स केलं इकडे तर थोडं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, हळद टाकली थोडी आणि पाण्याने लावून घ्यायचा चांगला डो. बघा, डो तयार झाला आहे आपला.
डो तयार झाला आहे इकडे. आता आपण बनवायची तयारी करूया. इकडे छोटासा आपण गोळा घेतला, त्याला आता व्यवस्थित त्याला गोल करून घेऊ, त्याला लाटूया आता. बघा, बिना घोळणाने लाटाचे आहे, जेणेकरून आपण तेलामध्ये टाकल्यानंतर खुसखुशीत होतात ते आणि ते आपण घोळण लावल्यानंतर ते व्यवस्थित ते पूर्ण तेल त्याच्यामध्ये होतात, म्हणून ते असंच करा. 2 चम्मच आपण मिश्रण टाकलं, जे बनवले होतं ते मिश्रण टाकलं आपण 2 चम्मच. आता त्याला व्यवस्थित त्याला करून घेऊ, व्यवस्थित करून घ्यायचं. त्याच्यातली जितकी हवा असेल ते पूर्ण काढून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ते फुलतात. आता तेल गरम झालं आहे, तेलामध्ये आपण टाकली. बघा व्यवस्थित झाली ते, मस्त लाल होईपर्यंत त्याला होऊ द्यायचं आपण करायचं त्याला. इकडे पूर्ण आपल्या कोथिंबीर वडी रेडी आहे. बघा किती सुंदर झाल्या ना. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.